Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ऑपरेशन सिंदूर नंतर संपूर्ण भारतभरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. अनेक ठिकाणी नागरिक आनंदोत्सव साजरा करत आहेत. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोराया गडावर देखील आज पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत आपल्या सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून पाकिस्तानला धडा शिकवल्याबद्दल आनंदोत्सव साजरा केलाय. या विशेष मोहिमेमध्ये पाकिस्तानमधील विविध दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून आतंकवाद्यांचा खात्मा आपल्या सैन्यांनी केलाय. या वीर जवानांच्या शौर्याचा गौरव करत जेजुरी गडावर श्री मार्तंड देवसंस्थान येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे मंदिरामध्ये दर्शनास आलेल्या नवदाम्पत्यांच्या उपस्थितीत सर्व सेवेकरी आणि भाविक यांच्या वतीने हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भंडारा उधळून आणि बुंदी वाटून आनंद साजरा करण्यात आला. सर्वांनी भारत माता की जय, वंदे मातरम आणि एळकोट एळकोट जय मल्हार अशा घोषणा दिल्या. यावेळी श्री मार्तंड देवसंस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त ॲडव्होकेट विश्वास पानसे, PSI Hanumantrao Bhoite, बाल अभिनेता दर्श खेडेकर, पुजारी वर्ग, ग्रामस्थ आणि सर्व अधिकारी कर्मचारी वृंद आणि भाविक भक्त या उपस्थित होते. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.